बदलापूर घटनेमध्ये राजकारण करू नका. आज मिरजमध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक समोर महायुतीचे सर्व पदाधिकारी कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून बदलापूर येथे झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त केला. बदलापूर येथे झालेली घटना ही अमानवीय आहे आणि या घटनेचा निषेध संपूर्ण देशात होत आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा द्या आणि या प्रकरणात कोणीही राजकारण न करता सगळेजण मिळून एकत्रित येऊन याचा निषेध व्यक्त करायला हवा. त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, अशीही मागणी यावेळी करण्यात आली. महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
बदलापूरमध्ये नुकतेच घडलेली शाळेतील अल्पवयीन मुलींवर घडलेल्या अत्याचाराची घटना खरंच खूप निंदनीय आहे. आज आपल्या देशातल्या प्रत्येक नारीला सन्मान करणाऱ्या आज अनेक योजना आहेत की नारींना सन्मान मिळावा म्हणून, परंतु या अत्याचारा घटनेचं कुठेतरी चुकीचं राजकारण केलेलं दिसतं. मात्र आम्हा सगळ्यांना वाटतं, त्यासाठीच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत निषेध करण्यासाठी की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून ज्यांनी नारीला सन्मानाने जगायला शिकवलं त्या देशामध्ये नारीने सन्मानानं आणि सुरक्षित जगलं गेलं पाहिजे. शाळेमध्ये घडलेल्या या अल्पवयीन मुलीचा लैंगिक अत्याचार ही खरंच निंदनीय गोष्ट आहे आणि आम्हा सगळ्यांनाच वाटतंय इथे कुठेही पक्षाचं किंवा कुठेही राजकारण नाही, तर आम्ही तरी म्हणून की सगळ्यांनी एक व्हावं आणि अशा घडणाऱ्या या नराधमास योग्य त्या वेळी फाशी झाली पाहिजे, म्हणजे पुन्हा पुन्हा अशा घटना वारंवार घडणार नाहीत. आज नारींना सन्मान देण्यासाठी आमच्याकडे लेक लाडकी योजना आहे, लेक सुरक्षिता योजना आहे, लेक लखपती योजना आहे, नारी सन्मान योजना आहे, सुकन्या योजना आहे. अशा माध्यमातून लाडकी बहीण योजना किंवा स्वावलंबी महिला, महिला सबलीकरण याच्यामधून महिला सुरक्षित व्हावी, ती स्वावलंबनाने समाजामध्ये वावरावी आणि लेकींना सुद्धा चांगलं शिक्षण देता यावं यासाठी त्यांना आम्ही अनेक महिलांच्या दृष्टिकोनातून योजना करत आहोत. त्यामुळे आमच्या सगळ्यांची तीव्र इच्छा आहे की खरंच त्या शाळेतला तो नराधम विकृत मानसिकता असणाऱ्या व्यक्तीला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. धन्यवाद.
जे माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली त्याबद्दल आपले भारतीय जनता पार्टी महायुतीचे जे पक्ष आहेत त्यांच्या वतीनं आम्ही तिथं आता निषेध व्यक्त करतोय. ही जी घटना घडली आहे ती माणुसकीला काळीमा फासण्यासारखीच आहे आणि हे या गोष्टीला निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलं. तर जे आता बाकीचे जे पक्ष आहेत त्याचं राजकीय भांडवल करण्याचा जो प्रयत्न करत आहे तसं न करता हे जे सामाजिक प्रश्न आहे आणि सामाजिक चांगल्या पद्धतीनं आपण सोडू शकतो आणि हे भांडवल न करता तुम्ही असं सगळ्यांना न्याय मिळावा या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. आम्ही भारतीय जनता पार्टीवर युतीचं जे आणि युतीचे जे काय आम्ही कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, आम्ही आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे. सगळं आम्ही फॉलोअप करत आहे आणि त्याच्यावर ज्या नराधमाला जी काही घटना घडवून आणली त्याच्यावर जास्तीत जास्त कठोर हे शिक्षा व्हावी असं आम्ही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आमच्यावर त्यांना निवेदन केलेलं आहे आणि.